Shree swami Samarth. नमस्कार swami भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण swami समर्थांचे काही विचार पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्कीच खास होईल. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका. स्वामींचे विचार तुमच्या मनाला नक्कीच प्रसन्नता देण्याचं कार्य करतील. Shree swami Samarth. Shri गणेशाय नमः. संकट तुमच्या मनातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठी येत असतात, त्यामुळे त्यांना तुम्ही सामोरे जा. दगडातून मूर्ती बनण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावे लागतात, तसेच आपल्या मनातील मानवी मूर्ती बनण्यासाठी आपल्याला सुद्धा परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. त्यामुळे हे दिवस हे येणारे असतात आणि जाणारेही असतात. त्यामुळं संकट त्याप्रमाणेच असतात. जीवनामध्ये संकट आले तर आपलं जीवन हे खडतर बनतं आणि त्यातून आपल्याला काहीतरी नवं शिकण्यास मिळतं. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशुत्व त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कठपुतळी करतो. त्यामुळं अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवू नका. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका, त्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. समाधानी राहा, सुखी व्हाल, भक्ती करा, मुक्ती मिळेल, ध्यान करा, ज्ञान मिळेल, प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल, कला शिका, अमर व्हाल, व्यसन सोडा, शांती मिळेल, सहाय्य करा, सोबत मिळेल, दान करा, धन मिळेल, त्याग करा, आत्मानंद मिळेल, श्रम करा, सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त आणि फक्त Shree swami Samarth. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, गाणगापुरातही मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मी पुन्हा दूर ठेवून जा, विश्वास ठेवा, पदरी अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. आधी हृदयातील जो अंधार आहे, हृदयातील जी तळमळ आहे, हृदयात जी शंका आहे ती मिटवा. त्यानंतर भगवंताच्या सेवेमध्ये या. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत ए स्मृतगामी, अशक्य ही शक्य करतील swami. कृपापूर्ण नेत्र स्वामींचे मायेने भरलेले, भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामीचरणी मन सहज दृढ होते. शनोशनी वाटे swami नामाचा आधार, swami संग धरता कोण राहील निराधार. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यास समाधान वाटते. विश्वास ठेवा रे, जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत, हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य आहे की आपल्याला आईच्या मायेनं जवळ घेणारे स्वामीशिवाय कोणीही नाही.
सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काही बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. आपली इच्छा पूर्ण होणार हा विश्वास ठेवा आणि स्वामीवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका, फळ एक ना एक दिवस मिळणारच. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन. नको हो उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून आठव, बघ मी आहे तुझा विश्वास. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसते. फुल बनून हसत राहणे हेच जीवन आहे. हसता हसता दुःख विसरून जाणे हेच जीवन आहे. भेटून तर सर्वजण आनंदी होतात, भेटून तर सर्वजण आनंदी होतात. न भेटता नाती जपणं हे खरं जीवन आहे. न भेटता माती जपणं हे खरं जीवन आहे. आयुष्यात तुम्ही किती आनंदी राहता हे महत्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्व आहे. swami लीला अपरंपार आहे. मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. बंद केलेले नयन माझे, चित्तरूप बघुनी तुझे, swami तिन्ही जगाचा तू माय बाप आहे या जनाचा. वाईट व्यक्ती अनुभव देते तर चांगली व्यक्ती साथ देते. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ swami समर्थांचे नाव. ज्यावेळी जाशील काळोखा त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नको, स्वामीच पकडतील तुझा हात. समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही, दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, तू घाबरू नको असे बाळ त्यांचा. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं नसतं. दुःखच जर उरलं नसतं तर सुख कोणाला कळलं नसतं. जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी नक्कीच धावत येईन, तुला आशीर्वाद देण्यासाठी. काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते, ते फक्त आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखण्यासाठीच असतात. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही, कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. नियती कितीही चांगली असू द्या, दुनिया ही आपल्या दिखाव्यावर आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कितीही चांगला असू द्या, परमेश्वर आपली नियत ओळखून आपल्याला फळ देत असतो. मृत्यूनंतर जे काढून घेतले जाईल तो संसार असेल, पण मृत्यूनंतर जे चितेच्या ज्वालासोबत लपेटून घेईल ते तुमचे कर्म असेल आणि मी तुमच्या सोबत असेन. मी तुझ्या मदतीला सांगून नाही बोलता धावून येईल, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. काळजी नको, आयुष्य सुंदर आहे, आयुष्य सुंदर आहे. कर्मावर विश्वास ठेवा, कितीही संकटे आले तरी तुम्ही त्यातून बाहेर याल. श्रीमंतीचा गर्व नको, स्वाभिमानाने जगावे, मीपणा सोडावा. सर्वांशी प्रेमाने वागा, मन परमेश्वरांच्या चिंतनात गुंतवा, थोरा मोठ्यांचा आदर करा, परमेश्वरांना ओळखा.
आपला वेळ स्वतःला घडवण्यात खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. इतरांची निंदा टाळा. कुणाचीही निंदा करू नका, कुणाचीही थट्टा करू नका, मस्करी करू नका, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, कोणालाही वाईट बोलू नका. हे दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही swami समर्थांचे निश्चित भक्त आहेत, मला माहीत आहे. swami आई मी तुझे बाळ आहे ही कमेंट नक्कीच आपल्या व्हिडिओला टाका. तसे स्वामींच्या तुमच्या जीवनामध्ये काही अनुभव आले असतील तर ते सुद्धा आम्हाला नक्कीच कमेंट रूपामध्ये सांगा. तुमच्या इच्छा कमेंट रूपामध्ये स्वामींकडे व्यक्त करा. हातावरील रेषेत दडलेले भविष्य पाहू नका, तर त्याच हाताने प्रामाणिकपणे काम आणि मुखात स्वामींनाम राहू द्या. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून बघा आणि हरलो नाही तर सांगा. अजून एक शब्द आहे swami, आतुरतेने बोलून तर बघा, मनासारखं नाही झालं तर सांगा. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंच प्राणा भ्रात. हे तीर्थ घे अटविरे प्रचितीने सोडती, सोडले swami ज्या घेईल हाती. Shree swami Samarth. swami समर्थांचे हे सुंदर विचार नक्कीच आपल्या मनातील प्रश्नांना चालना देण्याचं कार्य करतील, आपल्या मनातील असंख्य प्रश्नांना उत्तरे देतील. त्यामुळे आजचा हा swami संदेश निश्चितच खास झालेला आहे. तसे तुमच्या मनातील असंख्य प्रश्न आज नक्कीच या व्हिडिओ ऐकल्यानंतर मिटतील आणि तुमची स्वामींवरती श्रद्धा अजून बळकट होईल. Shree swami Samarth.